shivmudra कौलव आणि कोरोचीचा संघ या ठिकाणी आपला सामना सुरू झालेला आहे. आजचा पहिला सामना. धना थोडासा आवाज आहे धना. हॅलो हॅलो, पहिला गुण घेण्यामध्ये कोरोची संघ यशस्वी झालेला आहे. थर्ड रेड उत्कृष्ट पकड केलेली आहे कोरोची संघानं. 8 नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतोय, वारंवार चढाई करतोय पहा. बोनस हाफ आहे.
चालू सामन्यानंतर होणाऱ्या पुढील सामन्यासाठी पहिला पुकार दिलेला आहे.
shivmudra
छावा शिरोली वारणगोरा कोडोली, आपण तयार व्हा.
थर्ड रेड 9 नंबर जर्सी घातलेला कोरोची संघाचा खेळाडू चढाई करतोय पहा. पहिला गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला shivmudra कौलव संघ.
8 नंबर जर्सी घातलेला कोरोचीचा खेळाडू चढाई, वारंवार चढाई करतोय पहा. बोनस ऑन आहे. Third raid, bonus on, running hand, running फुटेजचा उत्तम प्रयत्न केला होता.
काय लाईव्ह जाऊय रे सौर्या लाईव्ह.
बोनस गुण घेण्यामध्ये कौलवचा खेळाडू यशस्वी झालेला आहे पहा. वारंवार चढाई करणारा कोरोचीचा खेळाडू 8 नंबर जर्सी घातलेला. एम्प्टी रेड, 2-2 समसमान गुण फलक आहे पहा. थर्ड रेड, अतिशय आव्हानात्मक रेड म्हटली जाते ती ही. डबल थाय होल्ड, उत्कृष्ट पकड आलेली आहे कौलवचा संघ. काटे काटे की टक्कर म्हटली जाते ती अशी एकाच एक अशी स्पर्धा मोजे संघ क्रीडा नगरीमध्ये पाहतोय. अतिशय खोलवर चढाई आपण बघतो. 30 सेकंदामध्ये आपल्या संघाला गुण देण्यामध्ये यशस्वी होतात खेळाडू. 2 नंबर जर्सी घातलेला थर्ड रेड. खेळातली तंत्र पहा, आव्हानात्मक रेड असते, जिंकू किंवा मरू. उत्कृष्ट पगाडी केलेली आहे कोरोची संघानं. 9 नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतोय.
गेले 2 दिवस ह्या स्पर्धा अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या सत्रातला पहिला सामना आपण बघतो. 2 गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत.
शिवप्रेमी शिरोली संघ व्यवस्थापक माईकशी संपर्क करा. शिवप्रेमी शिरोली.
कैलासवासी राजाराम शंकर पाटील बापू गेले 2 दिवस भव्य खुल्या गट कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आपण आयोजन बघतो. सुपर टॅकलचा मोका आहे पहा. कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव मान्य प्राध्यापक संभाजीराव पाटलांच्या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत दादोजी कोंडदेव पुरस्कार विजेते रमेश भेंडिगरे सर, त्याचबरोबर अण्णासाहेब गावडे सर, जिल्हा कार्यकारिणी राज्य कार्यकारी सदस्य, या सर्वांचं मी सांगाव क्रीडा नगरीमध्ये मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. अतिशय शिस्तबद्ध स्पर्धा आपण ह्या मैदानावरती बघतोय. मी मान्यवरांचं मनपूर्वक ह्या ठिकाणी ह्या नगरीमध्ये स्वागत करतो. अतिशय प्रेक्षणीय सामने आपण बघतो.
अतिशय आक्रमक खेळ, कधी संयम या खेळातून आपण बघतो पहा. डोळ्याची पापणी लवते ना लवते असा गुण आपल्या संघासाठी मिळवून देणारे खेळाडू. सिंगल पॉइंट navyug कोरोची संघाने घेतलेला आहे. उत्कृष्ट पकड करण्यामध्ये यशस्वी झालेला कोरोची संघाचा गुण आपण बघतो. उत्कृष्ट पकड केलेले. पहिला हाफ संपल्यानंतर बोनस ऑफ आहे, बोनस ऑन आहे.
संघ व्यवस्थापक शिवप्रेमी शिरोली, आपण माईकशी संपर्क करा. शिवप्रेमी शिरोली.
वारंवार पकड केलेली आपण बघतो बा. सिंगल थाय होल्ड. सेकंड हाफला आक्रमक खेळ आपल्याला पाहायला मिळतो कोरोची संघामध्ये. बोनस ऑन आहे पहा. थर्ड रेड, आव्हानात्मक रेड म्हटली जाते, जिंकू किंवा मरू असा खेळ, अशी तंत्र आपण बघतो खेळामधले. रनिंग हँड टचचा उत्तम प्रयत्न गुण भेटलेला आहे पहा कोरोची संघाने. रनिंग फुटेचा उत्तम प्रयत्न केला होता. सुपर टॅकलचा मौका आहे पहा. तीन पेक्षा कमी खेळाडू असतील, जर पकड झाली तर गुण 2 दिले जातात. सुपर टॅकल, उत्तम जंप मारलेली होती पण अयशस्वी. 2 गुण घेतलेले आहेत. Super tackle.
वारंवार चढाई करतो 2 नंबरचा खेळाडू आपण पहा. बोनस ऑन आहे. उत्कृष्ट पकड केलेली आहे. मध्यंतरानंतर सामन्याचं चित्र पालटते. सुपर टॅकलचा मोका आहे पहा. मागील रेडला सुपर टॅकल मध्ये 2 गुण घेतलेले होते कोरोची shivmudra कौलव संघानं. खेळ बदलत कसा गेला नवीन नवीन तंत्राचा याचं उत्तम दर्शन आपण मैदानावरती पाहतो पहा. 8 नंबर जर्सी घातलेला कौलवचा खेळाडू. शेवटची 5 मिनिटांमध्ये 14-8 असा गुणफलक आहे. सुपर टॅकल. खेळामध्ये प्रामाणिकपणा पाहायला मिळतो पहा. मारल्यानंतर हात वरती करून सांगतो खेळ काय शिकवतो पहा. याचं उत्तम दर्शन आपल्या मैदानावरती पाहायला मिळतं. वारंवार चढाई करणारा कौलवचा खेळाडू डाव्या कोपऱ्यामध्ये अतिशय चिवट झुंज आपल्याला बघतो. मध्यंतरानंतर सुपर टॅकलचा मोका आहे पाहता. शेवटची 4 मिनिटं.
हॅलो. पुढील होणाऱ्या सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार छावा शिरोली वारणगोरा कोडोली. चला आपण मैदान शेजारी या. छावा शिरोली वारणगोरा कोडोली.
डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करणारा खेळाडू आपण बघतो. उत्कृष्ट पकड केलेली आहे पहा. टाइम ऑफ घेतलेला आहे कोरोची संघानं. शेवटच्या काही मिनिटांमधला गुणफलक पहा. चित्र कसं बदलत गेलं. 14-13, 1 गुणाची केवळ आघाडी आहे shivmudra कौलव संघाकडे. अतिशय गतिमान खेळ. काही मिनिटांमध्ये सामन्याचं चित्र पालटते पाहतो पहा.
रनिंग हायटचा उत्तम प्रयत्न केलेला यशस्वी झालेला आहे. शेवटची 3 मिनिटांमधलं सामन्याचं चित्र पहा. शेवट झोन बोनस ऑफ आहे. लीडला संघ असल्यानंतर किती संयम राखावा लागतो खेळाडूंच्याकडून. एक गुण सुद्धा बॅकफूट वरती जाऊ शकतो संघ, याचं उत्तम दर्शन आपल्याला पाहायला मिळतं.
छावा शिरली वारणकर गोडोली, चला आपण मैदान जाऊया. छावा शिरली.
उजव्या कोपऱ्यातून चढाई करणार. शेवटची 2 मिनिटं अतिशय प्रयत्न चांगला केला होता पण यशस्वी. शेवटच्या 2 मिनिटातला गुणफलक 17-13. मन, मनगट आणि मेंदू म्हणजे खेळ. जसं शरीर पळतं तसं मन आपण बघतो. थर्ड रेड, शेवटचा 1 मिनिट बाकी आहे. शेवटच्या 1 मिनिटामधला गुणफलक 17-13.
किती वाजता निघलो? अजून नाही, आमचे लेट नाही मॅच आहे. काल आमची पहिली मॅच.
नजर हाटी तो दुर्घटना घटे याचं प्रत्यंतर आपण मैदानामध्ये पाहतो. पहा, अतिशय खोलवर चढाई, रनिंग फुटचा उत्तम प्रयत्न. 4 नंबर जर्सी घातलेला खेळाडू चढाई करतोय. बघ, वारणखोरा कडोलीचा संघ आपल्याला पुकार दिलेला आहे, आपण मैदानावरती यायचं आहे. तुम्हाला अंतिम पुकार दिला आहे वारणखोरा कडोली. आपल्याला सामना.